नमस्कार मंडळी, आत्ताच अ, स्वामिनीची आंघोळ झाली. हा, आणि तिला आंघोळीचं लय जीवार येतं, तिला राग लय येतो आंघोळ घातल्यावर. दोन दिवस आड एक एकदा आंघोळ घालते तिला,
नाही नाही, रोज घालतो तिला आंघोळ.
तर हिला रोज आंघोळ आहे.
फक्त पाऊस असला त्या दिवशी नाही घालत, आभाळ असला त्या दिवशी नाही घालत.
हा, पण आंघोळ केली ना तर एकदम फ्रेश होती ती.
काल काय झालं, तिने आंघोळच करेल नव्हती म्हणून तिला रात्री बी झोप येत नव्हती. तिचं अंग असं रसरस करायचे.
हा, आंघोळ पाहिजे, मग तिला असं फ्रेश वाटतं, अंगात दुधाचा वास, शी सू हे ते, मालिश राहते, पुन्हा व्यायाम होतो ना.
मालिश पण राहते ना सकाळी अर्धा तास तिची. हा तिचा
तर आता तिला झोपी घालून मस्त आम्ही जेवण करणार आहे ना. आज जाणं आहे आम्हाला
खत टाकायला जायचे आता आज आम्हाला.
मक्काला.
हो.
झोपली पहा आता स्वामिनी. तिच्या छातीवर असं बाळात ठेवलं जर सगळं वजं दचकू नये म्हणून. आणि एक ताई विचारत होती की ती अशी एका बाजूला जात नाही का झोक्यामध्ये, म्हणजे ह्या कोपऱ्यात किंवा त्या कोपऱ्यात. तर आम्ही नाही का खाली असं थोडं खड्ड्यावानी करेल आणि साईडला जे आहे तर हे असं लावेले, तर याच्यामुळं मग ती अशी सरळ झोपती. गोदाड्या टाकेले पा खाली, थोडंसं असं खड्डं केल्यावानी करायचं, साईडला काहीतरी टाकून द्यायचं, त्याच्यामुळं मग साईडला सरकत नाही ती. तर हे खत आणलं पा म्या पंधरा पंधरा पंधरा, ही भेटली साडे सोळाशे रुपयाला गोणी. खताचे भाव लय वाढले. आणि इकडं दोन गोण्या युरियाच्या आहे, ह्या साडेतीनशे रुपयाला आणले एक, म्हणजे ह्या मिक्स करून टाकायच्या आहे आता. आई तो जेवण केलं का?
हा केलं मी.
आईनं जेवण केलं का गं खरंच?
आई केलं पण आई म्हणलं डबल भाजी नाही मी तिची ती आलू की खाल्लं नाही आई ना.
तू जर सग जेवण कर अजून.
मग करेन आता, आता सध्या नाही भूक आता.
हा,
तू भूक लागली का कर मग.
तर इकडं सोनूची मम्मीनं जेवाची तयारी केली आणि आज सोनूची मम्मी बी वाटतं आमच्या संग जेवाला.
आज मी बी तुमच्या संग जेवायला, मला बी कळलं पाहिजे ना की दोघं मायले काय काय खाते. मी तिकडंच बसेल राहते.
बापरे, भरोसा नाही काय तू आम- आमच्यावर? तुला असं पण आम्ही परकेपणाची जाणीव नाही होऊ देत मायलेक.
होऊ दे ते.
आम्ही तुला आपलंच समजतो आणि तू कोण असं समजते आम्हाला?
समजते नाही मला, समजतं तसं.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. देवपूजा दाखवत जा म्हणे तुमची,
सोनूच करतो.
तर सोनूनाच करेल. दिवा इज इजत आला का ग येऊ?
हा म्हणजे त्याने वात वर नाही केली, तेल आहे त्याच्यामध्ये.
हा, तेल आहे, वात थोडी वर करावं लागती.
हा त्याला नाही टाकता येत व्यवस्थित वात त्याच्यामध्ये.
हा
पण पूजा करतो लेकरू कसं बी हा सकाळीच लगे. म्हणजे माझ्या सोन्या रोज शाळेत जायच्या आधी पूजा करतो ताई.
बरोबर आहे.
ती कशी करू, कधी गण लावायचं विसरतो, कधी गडबडी, पण रोज करून जातो. मग मी मागून बघून घेते, त्याचं काही विसरला असला तर मी करून घेते.
तर हे फुलं जे आहे ना, दे देवाकडं देठ करून ठेवली एक दिवस, एक दिवस देवाकडं तोंड करून ठेवलं फुलाचं.
सांगितलं त्याला ठेवा जा म्हणे.
तर काहीचं म्हणणं असं आलं की देठ देवाकडं पाहिजे, काहीचं म्हणणं असं आलं की देठ देवाकडं नाही पाहिजे. आता काय करावं ते काही कळा ना.
पण जाऊ द्या आता, परत सांगा, ज्या जास्त कमेंट येतील तसं ठेवू आपण, बरोबर आहे की नाही?
कसं ठेवू
तेच योग्य राहील ना.
आता? त्या घरामध्ये आमचं किचन होईल ना, तिथं चांगली मोकळी चाकळी जागा करून घेणार आहे आणि ते फरशी बसवली का तेव्हा असं मस्त दगड व्यवस्थित करून घेणार आहे मी देवाला
हा, सोन्याच देवपूजा करतो, त्यामुळे देवपूजा दाखवणं काही शक्य नाही.
मंदिरात. हा,
तो सकाळी लवकर उठून देवपूजा करून आणि शाळेत जातो.
शाळेत जातो.
चला मग, माय कुठे गेली?
त्या डोकं विचारू राहिल्या, आल्यास माझं झालं आता. मग म्हणलं आपण एकदा वाढून घ्या, तोवर लोक तुम्ही वाढून घेतलं.
हा, सगळं रेडी केलं.
हा, आज आम टाकायला खत टाकायला जायचं ना आपल्याला.
हां, हाव ना हाव ना, sonuchimummy बी येणार आहे भाऊ.
हा, मी बी येते. अहो वावरात एका दिवसात खत होतं, त्याच्यामुळेच मला यायचंय की तुम्ही खत कसे टाकते दोघ जण. दोन दिवस लागतच नाही त्या खताला, कमीत कमी बसून तर पाहिजे ना की तुम्ही किती पटपट खत टाकू राहिले तर.
हा,
त्याच्यामुळे यांच्या सोबत मला आज जायचंच आहे.
तो भरोसा नाही ना आमच्यावर. तर चला मग मंडळी जेवायला.
या जेवायला. मी आधी तुम्हाला वाढून देते दोघाला.
बर, काय भाजी आज?
आज पालकाची भाजी,
बेसन पिठात आहे ना?
शेंगदाणे घातले, बेसन पीठ आहे.
अच्छा, तर अशी शेपू पालकाची भाजी करती माय.
आज तिला केली, आपल्याला केली.
हा, तिची बी दाखव ना.
हा,
कैरी आहे, काकडी आहे, कांदा आहे आणि हे मुंगवडा आणला म्या, तिघायला तीन.
याला तेल नाही घेतलं सोनू पप्पा मी ठेशाला.
हा टाक, काही मोठी तिखट नाही, ठीक.
कवळ्या मिरच्या आहे, कवळ्या मिरच्या आहे.
हां हा, कवळ्या मिरच्याचा ठ्याचा आहे, अजून ठेव मला ठ्याचा.
आजू फिक्का असला की जास्त खातो माणूस ठेसा,
हे मुंगवडा पंधरा रुपयाला भेटतो मा एक,
असं का एक
पण लय चवदार लागतो.
खा चांगला.
पण चवदार आहे.
हा हा
भजे आणणार होतो ना मी, तर भजे नव्हते त्याच्याकडं. मग कोण हाटली फिरत बसन, म्हणलं काय अजून, तर म्हणे मुंगवडा आहे, समोसा आहे, ब्रेडवडा आहे.
नाही.
तर मग मुंगवडा चांगला लागतो, तर मग मी मुंगवडा घेऊन आलो.
हा हा बरं
नाही खरंच चांगला लागतो मुगवडा, आणि इतकं कडक तळते ते मस्त,
आहे. कडकच खमक लागतो मग.
एकदम भारी तळलेला राहतो.
हा,
आपल्याला घरी नाही जमत तशी.
जमन ना, माहीत असल्यावर जमन ना.
हा हा हा
रेसिपी माहीत असल्यावर जमतो.
हां,
मला जरा सकट ठेवते असा.
आज ज्वारीची भाकर आहे भाऊ.
हा, शाळूची भाकरी आज.
हा
अहो शाळूची भाकरी रातपासूनच आहे, पण तुम्ही दोघं भंडारा जेवायला गेले होते तर मग आम्ही दोन भाकरी टाकल्या होत्या, त्याच खाल्ल्या.
राती दोघींनी दोन भाकरी टाकून खाऊन घेतले.
हा, मला ज्वारीची भाकर लय आवडायला लागली आणि मी सलग तीन दिवस बट्ट्या खाल्ल्या, डाळबट्टी.
हा,
हा,
भंडारा, हा भंडारा.
तर माझ्या पोटाची ताशीर बिघडली जरा, कारण जेवढी ज्वारीची भाकर पचायला सोपी राहती तेवढं गव्हाची चपाती नाही राहत आणि बट्ट्या नाही राहत आणि काहीच नाही राहत.
हा
काहीच नाही राहत.
तर ही ज्वारी तर आपण कालच्या व्हिडिओत सांगितलं होतं ना, पंचवीस रुपये किलोनं घेतली, तर सगळे म्हणायला लागले आमच्याकडे चाळीस रुपये किलो आहे, तीसच्या पुढंच रेट, पण
हा. बापरे
आपल्या
आमच्याकडं पंचवीस ते तीसच्या मध्ये भेटती.
आपल्याकडे तीस भेटती, पण तुला चांगली लागली पंचवीस
हा, ती आपल्या मित्रमंडळातच घेतली.
म्हणूनच दिली ती पंचवीस.
हा, व्यापाऱ्याकडून घेतली तर तीस रुपये भेटती आमच्याकडं, पण काही काहीकडं पन्नास रुपये.
बापरे, त्या इथं नसत, बाहेर कुठं राहत असेल त्या.
हा, नाही महाराष्ट्रातच, नाशिक
बापरे, म्हणजे तिथं पिकत नसन ती,
महाग भेटतं ग बाहेर.
जिथं जास्त पिकतं तिथं थोडं स्वस्तच भेटतं.
बरोबर आहे.
आमच्याकडे लावते लोक शाळू.
कर मग तू जेवायला चालू.
हा हा.
तर आज जाणं आहे पहा आता खत टाकायला, त्याच्यामुळे दाबून जेवा आज.
मी पाहणारी नुसतं खत टाकताना टाकत नाही टाकणार बरं का.
बघू बघू. मिरच्या घ्या ना, एवढ्या मिरच्या काय करायच्या मला.
अहो ठेसा होता तर मग मिरच्या मागं ठेवल्या, आता मिरच्या आणि ठेसा दोन्ही राहिलं ना तर मग एकच दिलं.
बरोबर आहे.
मी अशी चुरून चुरून घेते चांगली.
तर इकडं सोनूच्या मम्मीचं हे असं चालू आहे पहा मळणं.
कडक झाल्या का ग भाकरी?
दर्शक टाइम झाला ना.
तिच्यासाठी रमा नरम टाकायचा आहे
नाही, एक होती बाहेर रट, पण त्या ही होती खाल्ली
आणि मायासाठी कडक टाकायचा आहे पापुड्यावाली.
खाल्ली घ्यायची भाकर कधी बी नरम राहते.
तिला असं नरम पाहिजे ना जेवायला म्हणून.
हा.
नाही मी अशी चुरून बी घेते, तसं काही नाही.
तर ही सोनूच्या मम्मीची भाजी.
शिमई भाजी आहे यांच्या सगळ्याची भाजी मग एकटीचीच राहते पा तेवढी.
हा
मला तुमची तोंडी लावायला द्या जशी है ना.
हा, चटणी घेऊ शकते ना तू तोंडी लावायला.
तिला बी.
आता हीच भाजी मला दुपारच्याला बी चालते, आता खाते मी, एवढं काही नाही.
हा, चालते चालते, अर्धभर भाकर.
भाकर आणि भाजी दुपारा खाऊन घेते मी पण.
एका ताईनं कमेंट केली होती, नुसतंच तिला खोबऱ्याची भाजी खाऊ घालता. तर
नाही नाही, अधून मधून सगळ्या भाज्या खाते मी.
नाही, खोबरं राहतं, बदाम राहतो, पालकाची भाजी राहती.
हा, दोडक्याची राहती म्हणजे ते खोबऱ्याच्या याच्यामध्ये दोडकं टाकते ते, आणि दोडकं खाल्लेलं मला सांगितलं एक जणांनी चांगलं राहतं म्हणून, काय वेळ ते होत नाही बाळाला.
हा.
हा तर सगळ्या भाज्या राहत्या आलटून पलटून, फक्त खोबऱ्याची खसखसीची जास्त येळच राहती.
हा,
हा हा
तर मग बसा जेवायला, झालं आपलं सगळं आहे ना.
झालं.
हा झाले तुमचे बी ताटं दिले, माझं बी ताट केले मी.
तर
एवढा का फरक पडतो मी असल्यावर, पटापटा ताटं करते, पटकन आवडतं सगळं.
हा, आणि लय दिवसापासून आम्ही प्रयत्न करतोय सकाळच्या जेवणाचा व्हिडिओ टाकायचा, तर ते काही शक्य होत नव्हतं.
पण आता टाका जू.
पण आता माणसं भरपूर झाली, ही माय झाली, ती आई झोका देऊ राहील तिकडं, तर मग मस्त निवांतपणे बसून व्हिडिओ गिडिओ काढता येतो.
हा हा काढते.
बरोबर आहे की नाही?
आई तिच्यापाशी बसती, मग आमची बी जेवण होते. आता आईचं झालं, आईला म्हणलं परत दुपार आता तू भाजी घे आणि जेवण कर आरामशीर. आई लवकर करते ना तर धकत नाही, पण मग गोळीसाठी करावं लागतं आई.
बरोबर आहे. हम्म, तर चला मग या जेवायला. धन्यवाद, बाय.
बाय.